सोनगे तालुका कागल येथे घोरपडी गल्लीत ट्रॅक्टर मागे घेत असताना ट्रॉली खाली चिरडून तीन वर्षीय बालिकेचा दुर्दैवी अंत झाला. या दुर्दैवी अपघाताने गावात हळहळ व्यक्त होत आहे. शिवन्या विजय चिंदगे असं बालिकेचं नाव आहे. याबाबत गावातीलच दिग्विजय विनायक कळंत्रे वय वर्ष पस्तीस याच्यावर मुरगुड पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत मुरगुड पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की सोनगे येथे घोरपडी गल्लीमध्ये ट्रॅक्टर चालक दिग्विजय विनायक कळंत्रे हे ट्रॅक्टर व तिला जोडलेली दोन चाकी ट्रॉलीमधून आणलेले साहित्य डम्पिंग करून मागे घेत होते. त्यावेळी गल्लीत खेळत असणारी शिवन्या विजय चिंदगे ही ट्रॅक्टरच्या ट्रॉलीच्या उजव्या बाजूच्या पाठीमागील चाकाखाली चिरडली. तातडीने तिला मुरगुड ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आलं, पण उपचारापूर्वी डॉक्टरांनी ती मृत झाल्याचं घोषित केलं. याबाबतची फिर्याद वडील विजय शिवाजी चिंदगे यांनी मुरगुड पोलिसांत दिली असून ट्रॅक्टर चालक दिग्विजय कळंत्रे याच्यावर मुरगुड पोलिसात गुन्हा नोंद झाला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करत आहे.